बुधवार असल्यामुळे महिलांचा विक्रीचा दिवस आहे, परंतु तो 5 नोव्हेंबर हा जागतिक मच्छीमार दिन असल्यामुळे आपण तो बदलू शकत नाही. आणि मग आम्ही सांगितलं की महिलांना थोडं समजावा, आमच्या माता भगिनी समजदार आहेत आणि आज त्यांनी समजदारपणा दाखवलेला आहे, उत्कृष्टपणे या हजर राहिलेल्या आहेत. परंतु हा कार्यक्रम पण खराब कसा होईल याकरता अनेक राजकीय दलाल जे आपल्या समाजामधले आहेत त्यांनी पुढाकार घेतला. ताई हसता तुम्ही, विषय गंभीर आहे. जर तुमच्याने प्रश्न सुटतोय तर तुम्ही या आणि खारदाराच्या आमच्या मानवांना भगिनींना सांगा की कोणाला बोलू नका, मीटिंग घेऊ नका, मी प्रश्न सोडवतोय, मी समाजाचा तुमचा माजी आमदार आहे. का ते सोडवत नाही? आज त्यांनी कुठले शंकराच्या मंदिरामध्ये मीटिंग घेतले, रामाच्या, किती वेळा रामाचं नाव वापरणार, बरोबर की नाही? आज रामाच्या नावाने तुम्ही रावणासारखी कामं करायला लागले. आमच्या समाजाला किनारपट्टीमधून उद्ध्वस्त करण्याचं काम जर सुरू असेल तर रामाच्या नावाने महानगरपालिकेत मतं द्यायची की नाही द्यायची ते आम्ही ठरवू. काय चाललंय काय समजत नाही. म्हणजे आपले समाज बांधव असून वेगवेगळ्या ठिकाणी ही मीटिंग होऊ नये म्हणून मीटिंग लावतात. मी अलिबागच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं होईल आणि झाले. काय पतंजलीला एक महिना राहून आले तरी सुधारले नाही. हा, तरी सुधारले नाही. नाही बामणे साहेब, असं नाही करायला पाहिजे, चुकीचं आहे. मी तुम्हाला दोन उदाहरण सांगतोय की 2010 साली आपण CZMP कायद्याच्या विरोधात मोर्चा काढला होता, त्यावेळेला मी सांगितलं होतं आम्ही.
गेलं त्यांचं मुख्यमंत्री.
दुसरं उदाहरण सांगतोय, 2013 साली भाईंदरचे आमदार मुझफ्फर हुसेन साहेबांनी राहुल गांधी साहेबांचं वेल घेतली होती दिल्लीमध्ये. आम्ही आता कसं हे अडथळा होतोय, लिंक तुटतोय, मी थांबायला सांगतो. दिल्लीला गेलो होतो, 5 दिवस आम्ही मीटिंग केली आणि राहुल गांधीचे आम्ही देशातील नेते आम्ही पायरीवर गेलो. पहिली पास झाली रामभाऊ पाटील साहेबांची, दुसरी पास ती पीटरचे होते, तेवढ्यात आतमधून निरोप आला काय निरोप आला? Meeting cancel. आणि आम्ही देशामधून 5 दिवस अगोदर मीटिंगसाठी आलोय, गयावया करायला लागलो. नंतर आम्हाला सांगण्यात आलं की जैतापूर आंदोलन विरोधक आपले मच्छीमार नेते अमजदभाई बोरकर आमच्या टीममध्ये होते, त्यांचा जैतापूर आंदोलक म्हणून उल्लेख होता. अरे, आंदोलन करणारे कार्यकर्ते हे अतिरेकी झाले काय, हे मी त्या गार्डला विचारलं आम्ही. आणि मग आम्ही सांगितलं की बाबा त्याला घेत नाही आम्ही, जैतापूरचा विषय घेत नाही, पण दुसरे विषय तर घ्या. तरी पण आम्हाला सांगितलं की नाही. आम्ही सांगितलं, त्या पायरीवर सांगितलं की जोपर्यंत हा मच्छीमार समाज तुम्हाला चांगला आशीर्वाद देत नाही ना, तोपर्यंत तुम्ही देशाचे पंतप्रधान होणार नाही. आजपर्यंत झाले नाहीत ते. आणि म्हणून या बिल्डरला मी सांगतोय की या माझ्या कष्टकरी बांधवांचा शिवाशाप घेऊ नका, नाहीतर या SRAच्या माध्यमातून कमावलेला पैसा तुम्हाला हॉस्पिटलला पण कामा येणार नाही, खाटल्यात लोळत राहणार, देवाकडे मरण मानणार, मरण पण मिळणार नाही तुम्हाला. आणि हे काय काय चाललंय म्हणजे आता आपल्याला बोलावं लागतंय, आम्ही कधी असं बोलत नाही, पण ज्या पद्धतीने हे सगळं जे काही चाललेलं आहे हे संपूर्ण चुकीचं आहे. आज राज्यातील सरकार, आम्ही कोविडमध्ये धंदे बंद होते, कोविडमध्ये आमच्या माता भगिनींनी कशी चूल पेटवली त्यांना माहित आहे. 2 वर्ष मासळीचा दुष्काळ आहे आणि आता तिसरं वर्ष सुरू झालंय, अजूनपर्यंत पाऊस पडतोय, वादळं होतात, किती वेळा किती फेऱ्या बोटी परत आल्या, किती वेळा खर्च झाला, याचं शासनाला काही पडलं नाही. 2-4 दिवसापूर्वी एक आदेश आला की मच्छीमारांना 100 कोटीची भरीव मदत. मी वाचले GR काय आहे, ते GR मध्ये तुमची 25 लाखाची 50 लाखाची बोट गेली तर सरकार तुम्हाला 15,000 देणार आहे. किती? अरे तुम्हाला शरम तरी वाटते की नाही सांगायला? हा, यापूर्वी राज्य मत्स्योद्योग विकास धोरण समिती ठरवली होती राम नाईक साहेबांच्या अध्यक्षतेखाली. आम्ही पूर्ण दिवस पालघरला बसलो, 19 पानी पत्र दिलं, त्याच्यात सगळे मुद्दे, त्याच्यात हा वादळाचा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनची समिती आहे, ही केंद्र आणि राज्य सरकारच्या मत्स्य खात्यांनी मच्छीमारांसाठी वेगळी करावी. त्याच्यामध्ये ज्यांची बोट डुबते बुडते त्यांना आजच्या भावामध्ये अनुदान द्यावं, आमच्या मासे विक्रेता महिला त्यांना अनुदान द्यावं, मासे सुकवणाऱ्या महिला आहेत, अवेळी पाऊस येतोय मासे वाया जातात त्यांना अनुदान द्यावं. पण सरकार त्याच्यावरती गांभीर्य नाही. आणि आम्ही जवळजवळ महाराष्ट्रातील 3500 सूचना त्या समितीला दिल्यानंतर राम नाईक साहेबांनी हात जोडले, मी राजीनामा देतो, बोलतो तब्येत नाही बरोबर माझी. आता आता काय तब्येतीसाठी दिला राजीनामा की मागण्याचा खैरात झाली त्याच्यामुळे दिला, हे भाजप सरकारने केंद्राच्या राज्यातील युती सरकारने घोषणा करावी. ताई आहेत आमच्या बरोबर, त्या राज्य मच्छीमार संघाच्या अध्यक्ष पण आहेत, आमच्या उपनेत्या पण आहेत, त्या त्यांच्या पक्षामध्ये राहून भांडतात. म्हणजे तसं म्हटलं तर कधी कधी असं पण उपरोधी मारली जाते ही भांडखोर बाई आहे. अरे पण ती भांडखोर बाई कोणासाठी भांडते? समाजासाठी सांगते, माता भगिनीसाठी भांडते. आणि म्हणून ती आज प्रथम महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला. आज महिला दिनानिमित्त घोषणा करतोय की महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघाच्या प्रथम महिला अध्यक्ष त्या झाल्या. आणि मग अनेक विषय आहेत. आता आपण नवीन मागणी घेऊन येतोय की कोस्टल राईट ॲक्ट आम्हाला मिळाला पाहिजे, समुद्रावर किनाऱ्यावरील आणि समुद्रामध्ये मासेमारी करण्याचा, कारण राजेश्री सांगितलं CRZ जवळजवळ संपुष्टात आणला आणि CRZ संपुष्टात आणल्यामुळे हे सगळं होतंय. त्याच्याबद्दल तानेल साहेब चांगलं बोलतील, कारण तो त्यांच्याकडे विषय आहे. आणि LADचा विषय आहे, LADच्या विषयावरती काही सरकारचं लक्ष नाही आहे. आणि या अनेक अशा समस्या आहेत ज्या सरकारने ठरवलं तर सुटकीत हे करतील, सुटतील. आता आम्ही कालच पत्र दिलंय की महाराष्ट्र सरकारने आज जागतिक मच्छीमार महिला असेल तर नक्की ही मागणी पण आपण पुढे घेऊन जाऊ, एवढंच मी सांगून माझे दोन शब्द संपवतोय.
केलेला आहे. मला वाटतं तुमचा सर्वांचा आशीर्वाद.
धन्यवाद. जाण्यापूर्वी दोन घोषणा देईन. आज आपल्या पौर्णिमाताई मेहर अध्यक्ष आहेत सभेच्या, त्यांची एक घोषणा आहे, ती पहिला आपण घोषणा करू की लढेगे, तुम्ही म्हणायचं जितेगे. लढेंगे
एकजुटीचा,
मच्छीमार एकजुटीचा. धन्यवाद. जय हिंद, जय मच्छीमार.
धन्यवाद किरणजी. सर्वप्रथम माझे गावकरी या महिलांच्या आशीर्वादाने भरपूर सारे जमलेत. ही लढाई तुम्हाला थोडक्यात सांगतो, ज्या तुम्हाला इथे झोपड्या दिसतात त्या झोपड्या नसून तो आपल्या ड्रायफिश लँड आहे आणि तो 2014 ते 34 पर्यंत आरक्षित आहे. मग आम्ही का नाही लढावं, का नाही लढावं आम्ही? आणि.